नमस्कार शेतकरी मित्रांनो, शुभ सकाळ, शुभ प्रभात. शेतकरी मित्रांनो, आज आपण आलोय सांगोला बैल बाजारात. तर मित्रांनो, आज आपण सांगोला बैल बाजारातील सर्व प्रकारचे शेतीकामाचे बैल असतील, खोंडा असतील किंवा शर्यतीची वस्त्र असतील अशांच्या किमती या व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करणार आहे. जर कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो, आपण प्रत्येक रविवारी सांगोला बैल बाजार आपल्या चॅनलवरती अपलोड करत असतो, त्यामुळे शेतकऱ्यांना घरबसल्या सांगोला बाजारातील बैल असतील, खोंड असतील अशांच्या किमती व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला मिळतात. तर तुम्ही कोणत्या भागातून हा व्हिडिओ पाहताय एक कमेंट नक्की करा आणि तुम्हाला कोणत्या प्रकारच्या बैलांच्या असतील, खोंडांच्या असतील किमती व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला आवडतील ते कमेंट करा. म्हणजे तशा प्रकारचे बैल खोंडा आपण पुढील व्हिडिओमध्ये आपण कव्हर करण्याचा प्रयत्न करू. चला तर जाणून घेऊया खोंडा असतील, बैल असतील अशांच्या किमती. किती महिन्याचा आहे? किती महिन्याचा आहे? मालक कुठं आहे मग याचा? तो कसा आहे दाताला? चौसर जोड आहे काय? ही किती दाते? ही संपलाय आणि ही चार दाते. कुठलं गाव? आटपाडी. शेती कामाची दोन्ही पण बघू शकताय. चार दाते, ही संपलेला आहे. शेती कामाची बैल आहे ते. काय सांगितली जोडी किंमत?
1.5.
जोडीची 1.5. मागणी काय होते?
मागते.
कशी मागते?
80.
80 पर्यंत मागणी होती. कशी द्यायची फायनल?
95.
95ला. मोबाईल नंबर सांगा की.
90 21 59 12 85.
90 21 59 12 85. 9 महिन्याचं. कुठल्या बैलाची पैदास आहे? तुम्ही घेतलंय का आता? बर, 9 महिन्याच खोंड आहे, बघू शकताय. किती सांगताय हो? सांगाय 25. द्यायचं कसं? 21ला. कुठलं गाव? आटपाडी. 21,000ला द्यायचं आहे खोंड, बघू शकताय. मोबाईल नंबर सांगा की. Mobile number 76 20 90 95 86. कसा आहे मामा दाताला? दाताला कसा आहे? सायदाती. शेती कामाचा आहे का?
काम आवाज गाडी सगळं
सगळं जोड आहे का एकच आहे?
जोड आहे.
जोड. पलीकडला कसा आहे? दोन्ही बी. दोन्ही बी सायदाती. गाव कुठलं आहे?
जवळा.
जवळा. दोन्ही बी सायदाती ती बघू शकताय. शेती कामाची बैल आहे ती, मोठ्या मापाची ती. काय सांगितलं जोडीचं?
जोडी 2 लाख सांग.
जोडीच 2 लाख. मागणी कशी होती?
मागची 1.5 लाख 60,000.
एक साठ
1.60 पर्यंत जोडीची मागणी होती. फायनल काय अपेक्षा आहे मग?
फायनल 1.75 आलं तर द्यायची.
1,75,000 आलं तर द्यायचे. मोबाईल नंबर माहीत आहे का?
अरे मोबाईल नंबर नाही, माझ्याकडे आहे मोबाईल, मला सांगायचं.
हां सांगा.
9763
9763 89 0167.
89
ठीक आहे. कसा आहे दाताला? संपला आहे. कुठलं गाव? कुठलं गाव?
गुंजेगाव.
गुंजेगाव. या जरा इकडे पुढे या. गुंजेगाव. मोठ्या मापाचा बैल आहे, दाताला संपलेला आहे, शेती कामाचा आहे, जोड आहे. हे बी संपलेला आहे, बघू शकताय. जोड आणली आहे काय? कशाला चालू आहे ते आता? शेती कामाला.
शेतीला घेतली.
बर बर, शेती कामाची बैल आहे ते. किती दिवस झाले तुम्ही चालवताय?
महिना झाला.
मग महिना झाला घेऊन. किती दिवस झाले?
महिना झाला.
आताच घेतली होती काय? मग हे काय लागलाय?
झाले आता घरची काम काय करायचं?
घरची कामं झाली आहे, काय लागलाय होय? बर, काय सांगितलं जोडीची किंमत?
1,80,000.
1,80,000. मागती मागती ती का ह्याला? काय कशी मागते ती?
मागची ते 60 65.
1,60,000, 1,65,000ला मागते ती. फायनल कशी द्यायची मग?
फायनल द्यायची मग. तुम्ही कुठला आहे?
पंढरपूरचा आहे.
कुठला आहे?
हां, कशी द्यायची फायनल?
जोडून दे की, एक नाही चालते. हा माही पोरगा आला.
दात लावला आहे बाय? नाही नाही. कुठलं येतंय? सलगरी येतंय. किती आहे वय याचं? 16 महिन्याचा आहे. कशाला चालू आहे आता ही? छकड्याला झोपलाय. शेती कामाला झोपलाय? छकड्याला. 16 महिन्याचं सलगरी आहे मित्रांनो. शर्यतीला पळवलाय कुठं? कुठं पळवलाय? कवठे मंकाळला. गटपास होत आहे का कुठं? गटपास होत आहे नंबरात आहे. बरं, कुठल्या खांद्यानं पळतंय? उजवीला पळतंय काय? काय सांगितली किंमत?
40 सांगतोय.
सांगाय 40. फायनल कसं द्यायचं?
35 पर्यंत.
35 पर्यंत. मोबाईल नंबर सांगा की.
72 19 15 27 53.
72 19 15 27 53. दोन्ही खांदी पळणार आहे मित्रांनो. गटपास होतोय, वासरू पळवलेला आहे, बघू शकताय. कुठलं गाव? डोंगरगाव. कुठला हे आणला का? हे तुमचा आहे. कसा आहे दाताला? दाताला चौसा आहे. कशाला चालू आहे? शेती कामाला. चार दाते मित्रांनो, शेती कामाला चालू आहे, बघू शकताय. काय सांगितली किंमत?
किंमत 35,000.
35,000. मागणी कशी होती?
मागणी 20 21.
20-21ला मागते ती. फायनल कसा द्यायचा?
हा.
फायनल कसा द्यायचा?
30,000 दे दे फायनल.
30,000ला द्यायचा. मोबाईल नंबर सांगा की.
73 87 24 48 24.
73 87 24 48 24. किती महिन्याचा आहे? किती महिने?
7 महिन्याला.
7 महिन्याचं. 7 महिन्याचं खोंड आहे. कुठलं गाव? गाव गाव कुठं? मंगेवाडी. 7 महिन्याचं खोंड आहे, बघू शकताय. किती सांगताय इथे?
त्याला 35 सांगतोय.
सांगाय 35. मागणी कशी होती?
मागणी होती 24 25 24 25.
24-25ला मागणी होती. द्यायचं कसं?
30च्या वर आले ते.
30च्या वर, 30ला शेंडी लावायची आहे.
शेण लावा.
बर, मोबाईल नंबर सांगा की.
घ्या 80 80 81 37 30.
80 80 81 37 30. दात लावलाय? दात लावलाय? आदत आहे. किती वय आहे तरी ह्याचं? 15 महिन्याचं. काय शिकवलंय? कशाला चालू आहे? काय शिकवलं नाही? कुठल्या बैलाची पैदास आहे काय माहीत आहे? नाही. कुठलं गाव तुमचं? जवळा. काय सांगितले याचं? सांगाय 90. द्यायचा कसा? 75 पर्यंत. मागणी कशी होती? 60ला मागते ती. मोबाईल नंबर सांगा की. बरं, ठीक आहे. दात लावलाय?
आज
आदत आहे. आदत आहे. काय शिकवलंय?
होय, सगळं चालू आहे बैलगाडीला.
बैलगाडी शेती कामाला चालू आहे?
शेती कामाला चालू आहे, बैल आहे.
शेती कामाला चालू आहे. बळीलाही आदत आहे अजून, बघू शकताय. कुठलं गाव?
मेडसिंग.
मिडशिंगी.
हा, ते सांगतो 45.
काय सांगितले याचं? सांगाय 45. मागणी काय होती?
मागणी होते की 28 29ला मागणी चालू.
कशी मागते ती? 28-29ला. फायनल कसा द्यायचा?
फायनल 32 33ला.
32-33. मोबाईल नंबर सांगा की.
77 96 34 25 72.
77 96 34 25 72. किती महिन्याचा आहे?
11 महिने.
11 महिन्याचा. कुठल्या बैलाची पैदास आहे?
ती दे दे कैलास लेंगरी.
कैलास लेंगरेच्या बैलाची. कुठले म्हणजे कुठल्या वंशावळीतलं येते, कुठल्या लाईनचा आहे?
एवढं काय खिल्लार मध्ये
हो.
सामान जाऊ काय
कशी मागणी होती ते?
मागते ती काय कोणाला पटेल त्याला 13, 14, 15.
13, 14, 15 मागते ती. एक नंबर चित्रा कोसा आहे मित्रांनो, तोंडाला पण चांगला आहे. काय अपेक्षा काय फायनल?
17.
17,000ची अपेक्षा आहे. 17,000ची अपेक्षा आहे यांची, बघू शकता. चित्रा कोसा कलर आहे. कुठलं गाव तुमचं?
200.
दोसर. मोबाईल नंबर सांगा की.
8108747449.
81087474 49.
49.
कसा आहे दाताला? हे आदत. आणि ह्यो कशाला चालू आहे बैल आता? शर्यतीला पळवलाय. गटपास होतोय कुठं? कुठं? फलटणमध्ये. दाताला कसा आहे? चौसा. शर्यतीचा बैल आहे मित्रांनो. कुठल्या खांद्यानं पळतंय? दोन खांदी. दोन खांदी पळतंय. गटपास झालेला आहे म्हणते ती. बघू शकताय, मोठ्या मापाचा आहे. काय सांगितले याचं? 70 सांगाय. द्यायचा कसा? 55ला. मागणी कशी होती? 55ला फायनल द्यायचा आहे. आणि हे कसा द्यायचा फायनल? 45ला फायनल. हे पळवलेला आहे का? हे कुठल्या खांद्यानं पळतंय? उजवीनं. मोबाईल नंबर सांगा. बरं सांगाय तुमचा. 99 60 100 227. दोन्ही खांदी पळतोय म्हणला का ही? बरं बरं. मोठ्या मापा बैल आहे मित्र. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण बैलांच्या किमती कव्हर केल्या आहेत. पुढील व्हिडिओमध्ये अजून आपण बैलांच्या खोंडांच्या किमती कव्हर करणार आहे. जर कोणी चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. सांगोला बैल बाजार.